नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणातील या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. शिंदेच्या मंत्र्यांनीच दिली शिंदेंना मोठी धमकी. पालकमंत्री करा अन्यथा संघटनेचं काम करणार नाही अशा प्रकारची धमकी शिंदेच्या मंत्र्यांनी शिंदेंना दिल्यामुळे राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्यात महायुतीचं सरकार मोठ्या थाटामाटात स्थापन झालं, मात्र सरकार स्थापन होत अस झाल्यापासून मंत्रिपदापासून तर पालकमंत्रीपदापर्यंत अनेक वादविवाद महायुती सरकारमध्ये बघायला मिळत आहेत. अशातच आता रायगडच्या पालकमंत्री पदावरून महायुतीत मोठे घमासान सुरू झाले आहेत. रायगडचे पालकमंत्री बनवा तरच संघटनेचं काम करू अशी धमकी मंत्री भरत गोगावले यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिली आहे. तर सहपालकमंत्री बनणे खपवून घेणार नाही असा संताप आमदार महेंद्र थोरवे यांनी व्यक्त केला आहे. आज गोगावले समर्थकांनी शिंदे यांच्या मुक्तानगरी मुक्तागिरी बंगल्याबाहेर शक्ती प्रदर्शन करत राजीनामे दिले आहे. त्यामुळे शिंदे यांना दरेगाव सोडून तातडीने मुंबईला यावे लागले. तर मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.